shri swami Samarth. उद्या चोवीस आणि पंचवीस तारखेला दर्ष अमावस्या आहे की जी चोवीस तारखेला संध्याकाळी सात वाजता सुरू होणार आहे, ते पंचवीस तारखेला दुपारी चार वाजून दोन मिनिटापर्यंत राहणार आहे. त्या अमावस्याला आपण कोणती सेवा करायची, त्यांनी आपल्या घरामध्ये जे काही नकारात्मकता आहे ते दूर होण्यास खूप मदत होते. ते म्हणजेच की आपलं श्रीफळ आहे, तुम्हाला सगळ्यांना कर्पूर होम माहीत असेल. कर्पूर होम म्हणजेच एखादं जे आपलं श्रीफळ आहे त्या श्रीफळाला त्याच्यावरची जे कवर असतो ते काढायचं आणि देवासमोर बसून जे त्याचा शेंडा आहे तो देवाच्या साईडनं ठेवायचा आणि आपल्यासमोर आहे ते नारळ ठेवायचं आणि त्यावरती आपल्याकडं असेल भीमसेन कापूर तर ठीक आहे, त्याच एकाच साईजचे भीमसेन कापूर सात घ्यायचे, जर नसेल तर आपला साधा कापूर असेल तरी चालेल. ते असे सात घ्यायचे आणि देवासमोर बसायचं संध्याकाळच्या वेळेस. उद्या संध्याकाळी केलात तरी चालेल किंवा परवा संध्याकाळी केलात तरी चालेल किंवा स बुधवारी तुम्ही दिवसभरात केलात तरी चालेल. शक्य होईल तर त्यांनी संध्याकाळीच करावं, उद्या किंवा परवा. ते आपण अमावस्या हे पकडली जाते. त्या दिवशी देवासमोर बसायचं, ताटामध्ये एक श्रीफळ ठेवायचं, देवाच्या साईडला त्याचा शेंडा आला पाहिजे व त्यावरती एक कापूर ठेवायचं आणि त्याला पेटवायचं आणि ते जळत आल्यानंतर दुसरं ठेवायचं. पूर्ण जळायची वाट पाहायचं नाही की जे जळत आलं का त्यावर दुसरं ठेवायचं आणि ठेवत्या वेळेस श्री स्वामी समर्थ श्री स्वामी मंत्राचा जप करायचा. असे सात वेळेस आपण कापूर जाळेपर्यंत तिथेच हा मंत्र म्हणत बसायचा आहे. असा आपण चार किंवा पाच अमावस्या असे करायचे. पाच अमावस्यापर्यंत आपल्याला चांगलाच असा रिझल्ट येतो. पण आता हां, ते केल्यानंतर मग असं होईल की आपण पहिल्याच दिवशी आपल्या नारळ तडा गेला किंवा भेगा पडल्या त्याला, मग ते काय करायचं? तर ते नारळ तुम्ही विसर्जन करायचं, परत दुसरं नारळ आणायचं आणि तसंच करायचं. जर आपल्या नारळाला काहीच नाही झालं, व्यवस्थित असेल तर ते आपण दर पंधरा दिवसाला म्हणजेच अमावस्याला केला तर ते पौर्णिमेपर्यंत, पौर्णिमेला तो नारळ फोडायचा, त्याचा एखादा गोड प्रसाद करायचा आणि आपण ग्रहण करायचा आणि पौर्णिमेच्या दिवशी परत दुसरा नवीन नारळ करायचा. असे पंधरा पंधरा दिवसांनी ना आपल्याला ते श्रीफळ बदलायचं आहे. आणि जर आपल्याला तीन चार महिने जरी त्या नारळाला तडा नाही गेला तरी तसंच करत बसायचं नाही. पंधरा दिवसाला आपण तो नारळ फोडायचं, त्याचा गोड प्रसाद करायचा आणि आपण ते ग्रहण करायचं आणि दर पौर्णिमेला नारळ बदलायचं. पौर्णिमा आणि अमावस्या, पौर्णिमा आणि अमावस्या असं आपल्याला ते नारळ बदलायचं आहे. आणि घरामध्ये देवासमोर बसून संध्याकाळच्याच वेळेस ते तुम्ही कर्पूर होम करायचं आहे. यांनी घरामध्ये जे काही आपल्या बाधा आहे किंवा कटकटी किरकिरी, बऱ्याच दिवसापासून रखडलेले कामं हे सगळे आपले व्यवस्थितपणे पार पडतात आणि त्यातल्या त्यात घरामध्ये जेवढी आपली नकारात्मकता आहे ते बाहेर जाते. तर नकारात्मकता म्हणजेच काय, का प्रत्येक वेळेस आपल्याला भूत बाधा हे असं नाही. आपण जे वाईट बोलतो किंवा एखाद्याबद्दलही आपण वाईट बोलत असतो, ते वाईट प्रत्येक सेकंदाला तथास्तु असं म्हणत असते. त्यासाठी आपण ते नकारात्मकता बाहेर करण्यासाठी असे काही आपण तोडगे काढत असतो की त्यांनी आपल्या घरा घराचं शुद्धीकरण होत असतं. आजचा व्हिडिओ यापुरताच ठीक. पुढं आपण नवीन एका व्हिडिओसोबत भेटूया. shri swami Samarth.